राजीव गांधी पंचायती राज संघटनेच्या काँग्रेस नेतृत्व वतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि ओबीसी आरक्षणामुळे महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या पाच ते सहा वर्षांपासून प्रलंबित आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होणाऱ्या विलंबामुळे राज्यातील सामाजिक व्यवस्था आणि संतुलन बिघडले आहे आणि नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन होत आहे. या दरम्यान निवडणुकांशी संबंधित सर्वोच्च न्यायालयात दाखल विविध जनहित याचिकांमुळे ओबीसी आरक्षणाचा मुद्दा अधिक गुंतागुंतीचा झाला आहे. संविधानानुसार कोणत्याही परिस्थितीत स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांचा पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर कार्यकाळ वाढवण्याची किंवा निवडणुका पुढे ढकलण्याची तरतूद नाही. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक म्हणून सरकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात महाराष्ट्र सरकार असंवैधानिक असून लोकशाही कोसळत आहे.
या भारत देशामध्ये माजी पंतप्रधान श्री राजीवजी गांधी यांनी पंचायत राज संघ सिस्टीम या देशामध्ये आणली आणि ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका याच्यामध्ये स्थानिक लोकांना सत्तेमध्ये सहभाग दिला आणि लोकशाहीची शाळा त्यांनी सुरू केली आणि सत्तेचं विकेंद्रीकरण केलं. दुर्दैवाने आर एस एस आणि भारतीय जनता पक्षाचं शासन आहे यांनी पं पंचायत राजच्या पूर्ण निवडणुका थांबवल्या आहेत. आज चोवीस एप्रिल पंचायत राज दिन आहे. या निमित्तानं काँग्रेसचं जे ब्रीद आहे किंवा जनसामान्यांच्या हाती सत्ता गेली पाहिजे, त्या निमित्तानं आम्ही आज पूर्ण देशाला विनंती केली आहे, राष्ट्रपतींना विनंती केली आहे की या सरकारला सांगा की लोकांचे अधिकार लोकांना बहाल करा.